नमस्कार, कौतुकास्पद बातमी समोर येते. कोमल संजय चव्हाण हिची मुंबई पोलीसपदी निवड झाल्याबद्दल सत्कार संपन्न. कोमल संजय चव्हाण हिच्या आयुष्यातील आनंदाचा दिवस, तिचा खडतर प्रवास संपला व आनंदाचा प्रवास सुरू झाला. तो म्हणजे पोलीस भरती. या क्षेत्रात 4 वर्ष प्रयत्न करत होती, खूप मेहनत घेतली. दोन भरत्यामध्ये ती अपयशी ठरली, तरीही तिने प्रयत्न सोडला नाही. घरच्यांनी खूप तिला सपोर्ट केला. हे सगळं श्रेय तिच्या घरच्यांना देत आहे. त्यांनी तिच्यासाठी खूप कष्ट सोसले, अनेकांचे टोमणेही ऐकलेत. 2 ते 3 वर्ष अकॅडमीचा खर्च हा तिच्या वडिलांनी नाजूक परिस्थिती असताना देखील केला. त्यांनी प्रयत्न सोडू नकोस, मी आहे असं बोलत तिला खूप सपोर्ट केला. शेवटी झाले तर ती मुंबई पोलीस म्हणूनच तिची नियुक्ती झाली आहे. याचाच विचार करून सामाजिक कार्यकर्ते व नरवीर उमाजी नाईक समाजसुधारक मंडळ महाराष्ट्र राज्य सांगोला तालुका अध्यक्ष रघुनाथ गुजले व त्यांच्या पत्नी सुनीता गुजले यांनी तिच्या प्रयत्नांना आणखी यश मिळवण्यासाठी व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यासाठी तिचा सत्कार हंगीरंगी तिच्या गावी तिचा सत्कार करण्यात आलाय व तिला भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्यात. या प्रसंगी नरवीर उमाजी नाईक समाजसुधारक मंडळाचे कार्यकर्ते, तिचे आई वडील व समाज व ग्रामस्थ उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.